नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Shilpa Bhaleवर. आज मी तुम्हाला वर्ग तिसरीमधील मराठी विषयातील आम्ही बातमी वाचतो यावर स्वाध्याय सांगणार आहे. चला मग करूया सुरुवात.
प्रश्न पहिला, उत्तरे लिहा. मधला अ आहे, बातमी कशाविषयीची आहे? उत्तर आहे, बातमी पावसाविषयीची आहे. याच्यामधलं दुसरं म्हणजे आ, बातमीचे शीर्षक काय आहे? उत्तर आहे, मुसळधार पावसाने वरोरा जलमय. तिसरं म्हणजे ई, शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. याचं उत्तर आहे, वरोरा शहरात भरपूर पाऊस झाला हे शीर्षकावरून कळले. अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक वरोऱ्यामध्ये तुफान पाऊस. चौथं ई, वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? बसस्थानकाच्या परिसरात, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या भागात पाणी साचले. पाचवं म्हणजे उ, वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे ते बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर आहे, वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे कळले या वाक्यावरून समजते. सहावं उ, ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे ते कसे ठरवले? याचं उत्तर आहे, ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोराकर पावसाची वाट पाहत होते या वाक्यावरून ठरवले.
सातवं ए, वरील बातमीतील जोडाक्षरे शब्द शोधा, लिहा, त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या पुस्तकामध्येच आहे, त्यामधील जोडाक्षरे तुम्हाला लिहायचे आहे. उत्तर आहे, आमच्या झालेल्या संपूर्ण वाजेपर्यंत बसस्थानकाचा रस्ता सर्व चंद्रपूर छत्र्या जिल्ह्यात. आणखी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Bye bye.